नमस्कार. BA भाग 2च्या राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष अभ्यासत होतो. आता अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष अभ्यासत असताना आपल्याला आता अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचे कार्य आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचे कार्य पाहत असताना त्यांचे शासनविषयक अधिकार व कार्य, परराष्ट्रविषयक अधिकार व कार्य, विधिविषयक अधिकार व कार्य, अर्थविषयक अधिकार व कार्य आणि न्यायविषयक अधिकार व कार्य असे 5 स्वरूपाचे कार्य आपल्याला पाहायचे आहे. तर अमेरिकेमध्ये आपल्याला माहिती आहे की अध्यक्षीय शासन पद्धती आहे. अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हाच तिचा काय असते, शासन प्रमुख असते आणि शासन प्रमुख या नात्याने अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला अतिशय व्यापक स्वरूपाचे अधिकार प्राप्त झालेले आपल्याला दिसून येते आणि या कार्याचाच अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आता पहिलं पाहायचं आहे आपल्याला शासनविषयक कार्य. कार्यपालिकेचा प्रमुख हा कोण असते? अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष असते. आणि अमेरिकेचा कार्यपालिकेचा प्रमुख या नात्याने अमेरिकेच्या राष्ट्रपतीला अतिशय किंवा राष्ट्राध्यक्षाला अतिशय व्यापक स्वरूपाचे अधिकार प्राप्त झालेले आपल्याला दिसून येते. त्यामध्ये धोरणांची आखणी करणे, शासकीय धोरणांची आखणी करणे, त्यांची अंमलबजावणी करणे हे राष्ट्रपतीचं प्रमुख कार्य आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहीत आहे की अमेरिकेत जे देशांतर्गत धोरण ठरवत असतात ते ठरवण्याचा अधिकारसुद्धा राष्ट्रपतीला आहे. त्याचप्रमाणे धोरणांवर निर्णय ठेवणे, निर्णय घेणे आणि त्या धोरणांची प्रशासनामार्फत अंमलबजावणी करून घेणे, त्याचबरोबर काँग्रेसने जे मंजूर केलेले कायदे आहे तसेच न्यायालयाचे निर्णय आहे यांची अंमलबजावणी करणे इत्यादी सगळे कार्य हे राष्ट्रपतीला करावे लागते. त्याचबरोबर देशाचा विकास आणि प्रगती कशी होईल यासंबंधीचे कार्यसुद्धा राष्ट्राध्यक्षालाच पाहावे लागते. त्याचप्रमाणे देशात शांतता, त्याचबरोबर कायदा आणि सुव्यवस्था राखणे हे कार्यसुद्धा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षालाच पार पाडावे लागते. त्याचबरोबर प्रशासनातील कामे जलद गतीने व्हावी यासाठी प्रशासनातील सर्व महत्त्वाच्या पदांवर नियुक्ती करण्याचा अधिकार हा राष्ट्राध्यक्षाला आहे. त्यामध्ये मग संघ शासनाचे मंत्री, परराष्ट्र देशातील राजदूत, सैन्य दलातील वरिष्ठ अधिकारी, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, विविध आयोगांचे अध्यक्ष व सदस्य, त्याचप्रमाणे राष्ट्रपती कार्यालय ज्यालाच व्हाईट हाऊस आपण म्हणतो त्या राष्ट्रपती भवनामधील अधिकारी व कर्मचारी या सर्व नियुक्त्या करण्याचा अधिकार हा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला आहे, राष्ट्रपतीला आहे. परंतु या सर्व नियुक्त्याला सिनेट सभागृहाची मंजुरी असणं आवश्यक आहे. सिनेट सभागृहाच्या मंजुरीनंतरच या सगळ्या नियुक्त्या राष्ट्राध्यक्ष करत असते. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की सर्व नियुक्त्याला सिनेट सभागृहाची मंजुरी असणं काय आवश्यक आहे, प्रतिनिधी सभागृहाची नाही तर सिनेट सभागृहाची. त्याचप्रमाणे संपूर्ण प्रशासनावर नियंत्रण व देखरेख ठेवणे, प्रशासन कार्याबाबत विभागांना आणि संपूर्ण प्रशासनाला आदेश देणे, सूचना देणे, आवश्यक ते कागदपत्र किंवा दस्तावेज मागवणे, एखाद्या प्रशासकीय कागदपत्राची किंवा दस्तावेजाची माहिती राष्ट्राध्यक्षाला हवी असल्यास राष्ट्रपती ती मागू शकते. त्याचप्रमाणे प्रशासनाला आवश्यक ती सूचना करणे, त्याचप्रमाणे योग्य वेळेनुसार प्रशासनावर कार्यवाही करण्याचा अधिकारसुद्धा राष्ट्रपतीलाच आहे. त्याचप्रमाणे व्हाईट हाऊस जे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचं निवासस्थान असते, त्याच्यातसुद्धा काही प्रशासकीय अधिकारी काम करत असतात, काही कर्मचारी व्हाईट हाऊसमध्ये काम करत असतात. मग व्हाईट हाऊसमधल्या प्रशासनावर सुद्धा नियंत्रण ठेवण्याचं काम हे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला करावं लागते. त्याचप्रमाणे देशाची संरक्षणाची जबाबदारीसुद्धा राष्ट्राध्यक्षावर आहे. भारताच्या राष्ट्रपतीप्रमाणे अमेरिकेचा राष्ट्राध्यक्षसुद्धा सैन्याचा सरसेनापती असतो आणि सरसेनापती या नात्याने सैन्याची उभारणी करणे, सेना प्रशिक्षित व सुसज्ज ठेवणे, सेनेच्या हालचालींबाबत आदेश देणे हे सगळे अधिकार हे राष्ट्राध्यक्षाला आहे. एखाद्या देशाविरुद्ध युद्ध घोषित करण्याचा अधिकार मात्र राष्ट्रपतीला नाही किंवा राष्ट्राध्यक्षाला नाही, परंतु सैन्याच्या हालचाली अशा पद्धतीने करू शकते की काँग्रेसला सुद्धा शत्रू राष्ट्राविरुद्ध युद्ध घोषित करावे लागते. म्हणजेच युद्ध एखाद्या देशाविरुद्ध करायचं आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार हा काँग्रेसला आहे, जे अमेरिकेचं विधिमंडळ आहे. परंतु कधीकधी डिप्लोमसी वापरून राष्ट्रपती अशा प्रकारे सैन्याची हालचाल करत असतो की त्यामुळे काँग्रेसला शत्रू राष्ट्राविरुद्ध युद्ध घोषितच करावे लागते. युद्धकाळात राष्ट्रपतीला अमर्यादित सत्ता व अधिकारसुद्धा प्राप्त होते. आता हे सगळं बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला शासनविषयक अतिशय व्यापक स्वरूपाचे अधिकार प्राप्त झालेले आपल्याला दिसून येते आणि म्हणूनच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपद हे जगामध्ये आपल्याला माहीत आहे की सगळ्यात शक्तिशाली पद असल्याचं आपल्याला या सगळ्या गोष्टीवरून म्हणता येईल की अमेरिकेचं राष्ट्राध्यक्षपद हे काय जगातलं सगळ्यात शक्तिशाली असं पद आहे. त्याच्यानंतर दुसरं पाहायचं कार्य आपल्याला परराष्ट्र संबंध विषयक कार्य, अधिकार व कार्य. आता परराष्ट्र संबंध विषयक कार्य म्हणजेच अमेरिकेचे इतर देशाशी संबंध कसे असावे या संबंधीचे अधिकार व कार्य. आता अमेरिकेचा परराष्ट्र धोरण निर्धारित करणे, त्याची अंमलबजावणी करणे हे सगळे अधिकार राष्ट्रपतीला आहे. त्याचप्रमाणे अमेरिकेची इतर राष्ट्रांसोबत मैत्रीपूर्ण संबंधी प्रस्थापित करणे, त्याचबरोबर परराष्ट्रांबरोबर आंतरराष्ट्रीय तह करणे, संधी करार करणे इत्यादी सगळे अधिकार हे राष्ट्राध्यक्षाला आहे. भारत आणि अमेरिकेसोबत आपल्याला माहीत आहे की अणुकरारसुद्धा झालेला होता. पण या सगळ्या कराराला अंतिम मंजुरी ही सिनेट सभागृहाची असणं आवश्यक आहे. राष्ट्रपती इतर देशाची जे संधी, करार किंवा तह करतात याला सिनेट म्हणजेच अमेरिकेच्या काँग्रेसच्या वरिष्ठ सभागृहाची, सिनेट सभागृहाची अंतिम मंजुरी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर परराष्ट्रांना भेटी देणे, आंतरराष्ट्रीय परिषदांना उपस्थित राहणे, आंतरराष्ट्रीय प्रश्नांवर आपल्या म्हणजेच अमेरिकेची भूमिका मांडणे, त्याचप्रमाणे विविध देशातील नेत्यांसोबत चर्चा करून काही प्रशासकीय करार करणे, त्याचबरोबर अमेरिकेचं शिष्टमंडळ इतर देशांमध्ये पाठवणे इत्यादी सगळं काम हे राष्ट्रपतीला करावं लागते. त्याचबरोबर परराष्ट्रांनी अमेरिकेत नियुक्त केलेल्या राजदूतांना स्वीकार करणे, त्यांना मान्यता देणे, नव्या राष्ट्रांना अमेरिकेच्या वतीने मान्यता देणे, आंतरराष्ट्रीय प्रश्नांवर अमेरिकेची भूमिका मांडणे. आपल्याला माहीत आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावर अमेरिका हा जगातला महाशक्तिशाली देश आहे आणि आंतरराष्ट्रीय प्रश्नावर अमेरिकेची भूमिका ही अतिशय महत्त्वाची असते आणि म्हणूनच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची भूमिका ही आंतरराष्ट्रीय प्रश्नांवर महत्त्वाची ठरते. त्याचप्रमाणे अमेरिकेच्या हिताविरुद्ध वागणाऱ्या देशांविरुद्ध कारवाई करणे, त्यांच्यावर विविध प्रकारचे प्रतिबंध लावणे, त्याचबरोबर कोणत्या राष्ट्राला कोणत्या आणि कशा प्रकारची मदत करायची हे ठरवण्याचा अधिकारसुद्धा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला आहे. आपल्याला माहीत आहे की करोनाच्या महामारीत अमेरिकेने WTOला जो फंड अमेरिकेमार्फत मिळत होता तो डोनाल्ड ट्रम्पच्या निर्णयानंतर बंदसुद्धा केलेला आपण बघितला. म्हणजेच इतर राष्ट्र संघटनांशी आपले संबंध कसे ठेवायचे किंवा इतर विविध संघटनांवर जर काही प्रतिबंध लावायचे असेल तर हे ठरवण्याचा अधिकारसुद्धा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला आहे. त्याचप्रमाणे अमेरिकेच्या राष्ट्रपतीने केलेल्या परराष्ट्रीय संबंधविषयक कोणत्याही निर्णयाचा विविध देशाच्या परराष्ट्रीय संबंधविषयक धोरणावर सुद्धा काय होत असतो, परिणाम होत असतो. आता उदाहरण द्यायचं झालं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी तेथील भारतीय नागरिकांवर काही प्रतिबंध लादलेले आपल्याला दिसून येत होते. त्याचप्रमाणे भारतातील नागरिकांना जर अमेरिकेत जायचं असेल तर त्यावर सुद्धा बरेच प्रतिबंध हे लादलेले आपल्याला दिसून आले आणि त्याचाच परिणाम भारत आणि अमेरिका संबंधावर सुद्धा झालेला आपल्याला दिसून आला.
या सगळ्या गोष्टीमुळे आज आपल्याला माहीत आहे की जो बायडन हे अमेरिकेचे नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष आहे आणि साहजिक आपल्याला माहीत आहे की डोनाल्ड ट्रम्पपेक्षा त्यांची भूमिका ही अतिशय सौम्य स्वरूपाची आहे आणि म्हणूनच भारत आणि अमेरिका यांच्या संबंधामध्ये फरक पडण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. अमेरिकेची डोनाल्ड ट्रम्प असताना सुद्धा संबंध चांगलेच होते, पण काही कारणाने संबंधामध्ये शत्रुत्वसुद्धा आलेलं आपल्याला दिसून येते. विशेषतः कोरोना काळामध्ये विविध काही धोरणं राबवले, ज्यामुळे दोन्ही देशामधले संबंध हे कटुतेचे झालेले सुद्धा आपल्याला दिसून आले. आणि म्हणूनच अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष कोण होणार यावर केवळ अमेरिकेचं नाही तर जगाचं सुद्धा लक्ष लागलेलं आपल्याला दिसून येते. आणि म्हणूनच अमेरिकेचा राष्ट्रपती हा परराष्ट्रविषयक संबंधाविषयी महत्त्वाचा ठरलेला आपल्याला दिसून येते. तर या व्हिडिओमध्ये आपण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची दोन कार्य बघितलेली आहे. त्यामध्ये शासनविषयक कार्य, अधिकार व कार्य आणि परराष्ट्रविषयक अधिकार व कार्य. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तीन कार्य अभ्यासाचे आहे: विधिविषयक अधिकार व कार्य, अर्थविषयक अधिकार व कार्य आणि शेवटचा आहे न्यायविषयक अधिकार व कार्य. हे तीन कार्य आपण पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासू. धन्यवाद.